विठ्ठल परिवाराचे एकीकरण आणि मनसे महाविकास आघाडीचे नेते एकत्र आल्यामुळे पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत मोठी चुरस निर्माण होणार आहे असे म्हटले जात असून पंढरपूर शहरातील पारंपरिक परिचार विरोधक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माजी नगरसेवक, विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी आणि नगराध्यक्ष तसेच नगरसेवक पदाचे दावेदार यांच्यात मोठा उत्साह संचारल्याचे दिसून येते आहे. नगराध्यक्ष पदासाठी प्रणिता भालके यांचे नाव विरोधी आघाडीकडून जवळपास निश्चित झालेले असून त्याचबरोबर पंढरपूर शहरातील 18 प्रभागातील 36 नगरसेवक पदासाठी इच्छुकांच्या मुलाखती घेण्यात आलेल्या आहेत. आज भगीरथ भालके यांच्या निवासस्थानी सुरुवात झालेली आहे. प्रभागात केलेले काम, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी घेतलेल्या आक्रमक भूमिका, विविध प्रश्नांसाठी केलेला पाठपुरावा तसेच निवडून येण्याची क्षमता लक्षात घेत उमेदवार निश्चित केले जाणार असल्याचं समजत आहे. आज सकाळपासूनच भगीरथ भालके यांच्या पंढरपुरातील निवासस्थानी मुलाखतीसाठी इच्छुकांनी मोठी गर्दी केल्याचे दिसून येत असून भगीरथ भालके, मनसेने दिलीप धोत्रे, सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमॅन कल्याणराव काळे हे इच्छुकांकडून त्यांचे प्रस्ताव दाखल करून घेत विविध माहिती संकलित करीत असल्याचे दिसून आले आहे. तर अनेक इच्छुकांनी आपण आपल्या प्रभागात जनतेच्या प्रश्नासाठी केलेला पाठपुरावा मांडत आणि विधानसभा निवडणुकीत पार पडलेली भूमिका सांगत आपलीच उमेदवारी कशी योग्य आहे हे पटवून देताना दिसून येत आहेत. आता आमचे उमेदवार निश्चित करताना आमदार अभिजित पाटील, मनसे नेते दिलीप धोत्रे तसेच घटक पक्षांचे प्रमुख पदाधिकारी यांच्या बैठकीनंतर संभाव्य यादी पुढे येईल असे म्हटले जात आहे.